नमस्कार, मी डॉक्टर Satish वसंत शिंदाडकर. आज आपण उपवास कशासाठी करावे? देवाला प्रसन्न करण्यासाठी का आपल्या शरीरासाठी, शरीराच्या शुद्धीसाठी, आपलं शरीर निरोगी राहावं यासाठी, याविषयीच बघणार आहोत. देव, ईश्वर, परमेश्वर कणाकणात भरलेला आहे आणि तो आपल्या शरीरात प्रत्येकाच्या कणात देखील आहे. या सृष्टीतील प्रत्येक कणात आहे. मग जर तो आपल्या शरीरातही आहे आणि बाहेरही आहे तर मग उपवास करून त्याला कसं प्रसन्न करणार? उपवास करून शरीर शुद्धी केल्याने शरीरातील कणाकणातील देव देखील शुद्ध होतील. देवाच्या नावाने उपवास करायचा का शरीर शुद्धीसाठी उपवास करायचा हे आपल्यावर आहे. आपण उपवास करून शरीराला शुद्ध करू शकतो, प्रसन्न करू शकतो, म्हणजेच आपण देवाला देखील प्रसन्न करू शकतो. आता उपवास नेमका कसा करावा हे देखील महत्त्वाचे आहे. जे व्यक्ती सकाळी 9 ते 10च्या दरम्यान जेवण करतात आणि सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान किंवा जास्तीत जास्त सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करतात त्यांच्यासाठी उपवास ही संकल्पना तेवढी महत्त्वपूर्ण नाही. पण त्यात एक महत्त्वपूर्ण भाग आहे की सायंकाळी सूर्यास्तानंतर कुठल्याही स्वरूपाचा अन्नकण त्यांनी घेता कामा नये. म्हणजेच उदाहरणार्थ सायंकाळी 7 वाजता जेवण झालं तर त्यानंतर कोणत्याही स्वरूपात आहार्यद्रव्य म्हणजे एखादा कोणताही अन्नपदार्थ सकाळी अंदाजे 7 ते 10 वाजेपर्यंत सेवन करायचा नाही. म्हणजे साधारणतः 12 ते 15 तास उपवास होणे हे देखील शरीर शुद्धीचं काम करतं. म्हणजेच प्रौढ व्यक्तीने सकाळी 10 वाजेच्या दरम्यान आणि सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान आहार घेणं आणि अन्य वेळी कोणत्याही स्वरूपाचं अन्नकण न घेणं हे देखील उपवास घडविल्याप्रमाणेच आहे. मात्र जे व्यक्ती त्यांच्या कामाच्या व्यापामुळे वेळी अवेळी भोजन घेत असतील अशाने मात्र आठवड्यातून एकदा उपवास करणं गरजेचं आहे. अशा आठवड्यातून एकदा करण्याच्या उपवासामध्ये पचायला हलके पदार्थ सेवन करणं गरजेचं आहे, ज्यात प्रामुख्याने फल आहार म्हणजे फळांचा आहार सेवन करणं हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असून त्यामुळे शरीरातील विष घटक कमी केले जाऊ शकतात. म्हणजे अशा व्यक्तींनी आठवड्यातून एकदा फळांचा आहार सेवन करावा. अनेक व्यक्ती भूक लागण्याची वाट बघत नाही, ज्या वेळेला आपल्याला कामातून वेळ मिळेल त्यावेळेला आहार सेवन करत असतात आणि अशा पद्धतीने म्हणजेच भूक न लागता आहार घेतल्यास आपले शरीर ते पचवण्यासाठी थोडा वेळ घेते, त्यामुळे आपली पचनसंस्था दुबळी होते. परिणामी शरीरात ताण वाढणे आणि रोगप्रतिकारक शक्ती मंदावणे इत्यादी निर्माण होतात. जर योग्य वेळेला आहार घेतला म्हणजे रोज एका ठराविक वेळेला आहार घेतला म्हणजे आपल्याला रोज त्यावेळेला भूक लागेल, म्हणजेच आपल्या पोटातील अग्नीला त्यावेळेला प्रज्वलित होण्यासाठी वेळ मिळेल, म्हणजेच आतड्यांमध्ये पाचक स्राव येईल आणि योग्य वेळी आहाराचे पचन होईल. जर आपण सकाळी 10 आणि संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान आहार घेऊन अन्य वेळेत उपवास केल्यास आपली पचनक्षमता उत्तम राहील. शरीरातील टाकाऊ विषकण नष्ट होतील. असे टाकाऊ विषकण मलाद्वारे, मूत्राद्वारे आणि घामाद्वारे शरीरातून बाहेर टाकले जात असतात. म्हणून योग्य वेळी केलेला उपवास हा शरीर शुद्धीसाठी प्रभावी उपचार आहे. शरीर शुद्ध झाले म्हणजे मन देखील शांत आणि स्थिर होते. रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि निरोगी दीर्घायु प्राप्त होते. प्रत्येक मनुष्याने आपली शरीर प्रकृती, आरोग्याची स्थिती कशी आहे यानुसार ayurvedic तज्ज्ञाकडून माहिती करून घेतल्यास निश्चितच उपवासाचे फायदे मिळवू शकतात. तसेच आपल्या प्रकृती अनुसार उपवासाचे नियम, उपवासात काय खावे हे देखील आयुर्वेद तज्ज्ञ आपणास माहिती देऊ शकतात, शरीर प्रकृतीनुसार सांगू शकतात. म्हणून कोणताही उपवास करण्यापूर्वी ayurvedic तज्ज्ञांचा सल्ला निश्चित घ्या आणि निरोगी राहा. नमस्कार.